श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आता सूप पहिले ज्या आपल्या आजी वगैरे होत्या, म्हणजेच आपण सगळं म्हणतो पारंपरिक पारंपरिक, पण आता काही गोष्टी आहे का त्या पारंपरिक राहिलेल्या पण नाही आहे. म्हणजे आता पहिले जे सूप होतं ते शेणाने सारवलं जायचं, तर आता आपल्याला शक्यतो शेण हे बघायला भेटत नाही. तर मग म्हटलं आता आपण आहे ना कलर देऊ. आणि इथं मी ना रांगोळीला त्या ज्या मावशीकडनं सूप घेतलं होतं त्यांनी सांगितलं की आधी थोडीशी त्यावरती रांगोळी टाका आणि मग कलर द्या. तर मी तसंच करून बघितलं, थोडीशी रांगोळी टाकली आणि जेव्हा सूपवरती घेतलं तर पूर्ण रांगोळी खाली आली. तर म्हटलं हा प्लॅन काय सक्सेस होणार नाही. तर मग मी काय केलं, पूर्ण रांगोळी आधी टाकून घेतली आणि सूप उचललंच नाही, तर त्यावरती पूर्णपणे कलर देऊन घेतला. आणि तुम्हाला माहीत असेल सूप जेव्हा विणतात तर थोडं थोडं त्यामध्ये छिद्र असतात आणि जेव्हा आपण गहू जास्त नाही पण बाजरी जेव्हा आपण पाखडतो ना तेव्हा त्यातून ती गळते, त्यामुळं कलर दिला तर ते टेन्शन राहत नाही. आता मी तर थोडी थोडी जी ब रांगोळी आहे ती टाकून कलर देऊन घेत होते आणि आमचे आहोही मला थोडी थोडी मदत करत होते आणि ते असेच प्रत्येक गोष्टीत मला मदत करतातच. तर इथं बघू शकता आता मी पटपट असा कलर देऊन घेत आहे आणि दोनदा दोन वेळेस कलर द्यायचा आहे. आधी थोडा सुकला की पुन्हा थोडीशी रांगोळी टाकून कलर द्यायचा आहे. खूप छान सूप होतं. तर आता आणि मीही माझा हा फर्स्ट टाईम होता कलर देण्याचा, कारण आमच्याकडं पण तेव्हा जेव्हा मम्मीकडे होते तेव्हा सारवल्यात जायचं. तर आता अशा प्रकारे आपलं फळ फ्रंट साईड आहे ती झालेली आहे. आणि आता पुन्हा मी यावरती थोडीशी रांगोळी टाकत आहे, कारण जेणेकरून जिथं कुठं छिद्र राहिलेले असतील त्यामध्ये ती रांगोळी जाऊन बसेल आणि आपलं जे सूप आहे ते व्यवस्थित होईल. आणि आता मी पुन्हा थोडंसं त्याला कलर देऊन घेत आहे, जेणेकरून जिथं आपलं जर राहिलं असेल तर ते ओके होऊन जाईल. आणि अशाच प्रकारे आपल्या पाठीमागूनही कलर देऊन घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता मला आहो मदत करत होते. आता तुम्ही म्हणत असाल काही काहींना सूप माहीत नसेल, जे बाजरी, गहू, ज्वारी जे काही धान्य आहे त्यातून जो कचरा आहे किंवा खडे वगैरे आपण जो पाखड पाखडण्यासाठी म्हणून सुपाचा उपयोग केला जातो. आता शक्यतो तर सगळं मशीन क्लीन आल्यामुळं सुपाची एवढी गरज पडत नाही, पण आपल्या खेड्यावरती अजूनही सुपाचा उपयोग करतात आणि लागतंच. तर आता इथं मी फ्रंट साईडने पूर्णपणे कलर देऊन घेतलेला होता आणि खाली जे कलर सांडला होता त्यामध्ये रांगोळी होती, तर जिथं जिथं राहिलं होतं मी तिथं कलर भरत होती. आणि म्हटलं आता थोडासा दोन हात देऊन झालेले होते कलरचे, आता मी थोडंसं त्यामध्ये रांगोळी टाकून आता जी आपली पाठीमागची साईड आहे त्याला कलर देऊन घेणार आहे. पाठीमागच्या साईडला आपण तशाच पद्धतीने रांगोळी टाकून कलर देऊन घ्यायचा आहे. खूप छान असं सूप होतं आणि मी फर्स्ट टाईम ट्राय करून बघितलं तर छानच झालं. आणि म्हटलं चला तर आपल्या ज्या ताई आहेत, ज्या नवीन आहेत त्यांच्यासाठी हा आपला व्हिडिओ खूपच फायदेशीर ठरेल. तर आता इथे मी रांगोळी टाकून घेते आणि कलरही देऊन घेते.
तर इथं मी सफेद रांगोळी घेतलेली आहे आणि ऑइल पेंटचा कलर घेतलेला आहे. तर तुम्ही कलरची रांगोळी घेऊ शकतात, सफेदच पाहिजे असं काही नसतं. तर ही सफेद रांगोळी जी आहे ती व्यवस्थित म्हणजे आपल्याला कळतं की कुठं बाकी आहे म्हणून, म्हणून मी सफेदच रांगोळी घेतली आहे. आणि आता बऱ्यापैकी आपला कलर देऊन झालेला आहे. तुम्ही बघू शकता तुम्हाला कुठंच छिद्र असं दिसणार नाही. आणि थोडंसं जर असेल तर अजून थोडीशी त्यामध्ये रांगोळी भरायची आणि कलर देऊन घ्यायचा. तर इथं आता मी उन्हामध्ये ते जे आपलं सूप आहे ते सुकायला ठेवलेलं आहे. आता सुकल्यानंतर थोडंसं कुठंतरी दिसलं तर पुन्हा थोडासा कलर तिथं देऊन घ्यायचा आहे. आता मी थोडंसं उन्हामध्ये जो आपला सूप आहे ते सुकायला ठेवलेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही आता कसं छान असं तुम्हाला कुठंतरी थोडंसं दिसत असेल तर त्यालाही आपण नंतर थोडंसं सुकल्यानंतर पुन्हा थोडंसं त्यामध्ये ॲड कलर करून घ्यायचा आहे.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं राहिलं, जर तुमच्या हाताला कलर लटकलेला असेल, म्हणजे जो कलर आपण देतो सुपाला तेव्हा आपल्या हाताला कलर असतो, तर तो कलर निघत नसेल तर तुम्ही थोडंसं पेट्रोल, आणि पेट्रोल नसेल तर थोडंसं डिझेल, आणि डिझेलही नसेल तर आपण जे लायझर आहे फरशी पुसायचं ते घ्यायचं आणि त्यांनी जे आपल्या हाताला लावायचं साबणाने किंवा दुसऱ्या कशाने धुवायच्या आधी, तर आपले जे हात आहे कलरचे ते लवकर निघतात. तर चला, जय जिजाऊ, जय शिवराय.